मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार. पनवेल पळस्पे इथून पाहणी दौऱ्याला सुरुवात होणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरेंच्या हॉटेलसमोर भाजप कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. काळे झेंडे दाखवून आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची आज पुन्हा एकदा महत्त्वाची बैठक. मुंबईतील छत्तीस जागांसाठी तिन्ही पक्षांचे प्रस्ताव, तर बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि पटोले उपस्थित राहणार. पुण्यात वडगाव शेरीतील उद्घाटनावरून महायुतीत श्रेयवाद. उद्घाटनाच्या पोस्टवर फक्त अजित पवार यांचा फोटो वापरल्यानं सुनील टिंगरे आणि मुळीक यांच्यामध्ये जुंपली. बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेवर कठोर कारवाई होणार. कुणालाही वाचवलं जाणार नाही. सर्व शाळांमध्ये पॅनिक बटन बसवणार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. गंगापूर धरणातून साडेआठ हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पंढरपुरात पुराचा धोका वाढला. उजनीतून भीमेकडे तर वीर धरणातून नीरेमध्ये विसर्ग वाढवला. चंद्रभागा तीरावरील मंदिरं पाण्याखाली, तर नदीकाठच्या गावांना सावध राहण्याच्या सूचना. मथुरेसह देशभरात साजरा होतोय श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा. ठिकठिकाणी आरतीसह पूजा, तर श्रीकृष्णाचा हा पाच हजार दोनशे एक्कावन्नावा जन्मोत्सव सोहळा. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन. हैदराबादमधील किम्स रुग्णालयात सुरू होते उपचार. अमेरिकेतील सप्टेंबरच्या हल्ल्याप्रमाणेच रशियावरती हल्ला. रशियाच्या बहुमजली इमारतीवर युक्रेनचा ड्रोनद्वारे हल्ला.